नमस्कार. पार्लमेंटचं विरोधी पक्ष नेत्याचं भाषण आपण ऐकलं आहे. राहुल गांधी बोलताना असं म्हणाले की हिंदू हिंसक, हिंदू असत्य. आजच्या व्हिडिओमध्ये पार्लमेंटच्या भाषणात राहुलजी जसं म्हणाले की हिंदू हिंसक आणि हिंदू असत्य,
और जो लोग अपने आप को हिंदू कहते हैं वो 24 घंटा हिंसा हिंसा हिंसा, नफरत नफरत नफरत.
आणि नंतर त्यांना लक्षात आलं
पूरे हिंदू समाज को हिंसक कहना ये गंभीर विषय है.
की पंतप्रधान उठून म्हणाले की हे सगळ्या भारतातल्या हिंदूचा अपमान आहे. मग ते म्हणाले की हिंदूचा ठेका काय भाजपने घेतलाय का, हिंदूचा ठेका काय संघाने घेतलाय का? मग प्रश्न असा पडतो की हिंदूचा ठेका काँग्रेसने घेतलाय का? होय, एकेकाळी मुस्लिमांचं प्रतिनिधित्व जेव्हा मुस्लिम लीग करायची तेव्हा हिंदूचं प्रतिनिधित्व ही काँग्रेसची ओळख होती. पण नंतर नंतर काँग्रेस ही कधी हिंदू विरोधक झाली याचं लोकांनाही आश्चर्य वाटायला लागलं. सुरुवातीच्या काळामध्ये काँग्रेस ही हिंदूचं प्रतिनिधित्व करते असं म्हणूनच जिनानी, मुस्लिम लीगनी सगळ्यांनी पाकिस्तानची आमची आमची वेगळी मागणी पाहिजे असं सांगितलं होतं. आता राहुल गांधींनी हिंदू हिंसक म्हणणं हे काही फार लोकांना आश्चर्य वाटलेलं नाही आहे, कारण भारतीय जनता पार्टीने आपली भूमिका आता भारताच्या राजकारणामध्ये थेट हिंदूची पार्टी असंच केलेलं आहे. आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टी हा आता थेट हिंदूचा पक्ष झाला आहे. पण 100% हिंदू कसं काय भारतीय जनता पार्टीला मतदान करत नाहीत हा मुद्दा जेव्हा पुढे येतो तेव्हा काँग्रेस असू दे किंवा काँग्रेसच्या सोबत असणारे इंडिया आघाडीतले 25, 27, 24 जे काही पक्ष आहेत, एखादा कमी होतो एखादा बाहेर पडतो म्हणून 25, 26, 27 असं म्हणालो मी, 27 पक्ष, ते हे सुद्धा हिंदूचीच माणसं उभी करतात. म्हणून मी एका व्हिडिओत सांगितलं होतं की मतं यांना मुस्लिमांची पाहिजेत, पण हे मुस्लिमांना सत्तेत प्रतिनिधित्व देत नाहीत, हिंदू माणसं उभं करतात. आणि म्हणून भारताच्या लोकसभेमध्ये 543 पैकी फक्त 24 खासदार मुस्लिमांचे निवडून आले. यावर मी एक व्हिडिओ केला होता. म्हणजे इंडिया आघाडी फार काही मुस्लिमांना संधी देते अशातला भाग नाही.
आणि राहुल गांधींनी हिंदूवर थेट आरोप करणं हे आजचं नाही आहे. त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये सावरकरांचं हिंदुत्व वेगळं आहे म्हणून सांगितलं. मग त्यांच्या सपोर्टमध्ये त्यांच्यासोबत आता भारतात जे काही पूर्ण देशातले पक्ष आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्रातली एक शिवसेना उद्धव ठाकरे गट यांनी आमचं हिंदुत्व शेंडी जानव्याचं नाही म्हणून सांगितलं. आणि आता मध्ये तामिळनाडूचे ते मुख्यमंत्र्याचा मुलगा आला आणि तो म्हणाला की सनातनी हिंदुत्व, मग त्यांना तर ते ठेचून काढलं पाहिजे. तर आत्ता भारतामध्ये हिंदूंना शिव्या देण्याची एक फॅशन आलेली आहे आणि आता त्याची सुरुवात आत्तापर्यंत पार्लमेंटमध्ये लोक जबाबदारीनं बोलायचे. राहुल गांधींनी त्याची सुरुवात पार्लमेंटपासून केली की पार्लमेंटमध्ये त्यांनी राष्ट्रपतीच्या भाषणाच्या आभाराच्या भाषणामध्ये असं सुरुवात केली की हिंदूबद्दल बोलायला चालू केली. म्हणजे अगदी थेट आता हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन असं चालू केलं. बोलताना त्यांनी अगदी सगळ्या जातीचे उल्लेख केले. भगवान गौतम बुद्ध आणि ती प्रतिमा, शीख. खरं म्हणजे इंदिराजीच्या हत्येनंतर काँग्रेसच्या लोकांनी 3000 सरदारजी त्या ठिकाणी शिखांचं शिरकाण केलं. याच्या पुढे जाऊन महाराष्ट्रात जेव्हा महात्मा गांधीची हत्या झाली तेव्हा ब्राह्मण हत्या करणारे जवळपास 8000 ब्राह्मणांची हत्या झाली असं म्हणतात, तर त्यात 99% काँग्रेसचे कार्यकर्ते होते. म्हणून महाराष्ट्रातले बऱ्यापैकी ब्राह्मण लोक कायम भाजपच्या पाठीशी राहिले पुढच्या काळात. अगदी हे थेट बोलायचं झालं, त्याची सुरुवात आता लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेत्यांनी केलेली आहे. म्हणजे लोक आता पूर्वी बोलताना अल्पसंख्य समुदाय, बहुसंख्य समुदाय असं बोलायचे, आता थेट हिंदू, आता थेट मुस्लिम, आता थेट शीख, आता थेट ख्रिश्चन, आता थेट बौद्ध अशा पद्धतीनं धर्माचा उल्लेख करून, जातीचा उल्लेख करून राजकीय लोकांनी बोलायला सुरुवात केलेली आहे. आणि मग मूळ मुद्दा राहतो तो हिंदू हिंसक आहेत असं जेव्हा ते म्हणाले तेव्हा त्यांना जर असं म्हणायचं असेल की भाजप हिंसक आहे तर त्यांनी थेट भाजपचं नाव घ्यायला पाहिजे होतं. RSS हिंसक आहे त्यांनी थेट RSSचं नाव घ्यायला पाहिजे होतं. ते म्हणाले हिंदू हिंसक आहे आणि नंतर म्हणाले की त्यांनी काही हिंदूंचा मक्ता घेतला आहे का भाजपने? तर भाजपनी हिंदूचा मक्ता घेतला आहे हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि हिंदूंनी मागच्या 2 निवडणुका झाल्या आणि आता ही तिसरी 2024ची, हिंदूंनी बऱ्यापैकी निव्वळ हिंदुत्वावर मतं देऊन 240 सीटसुद्धा देणं काही कमी नाही आहे. या पुढच्या काळात जर काँग्रेसची भूमिका हीच राहिली तर पुन्हा एकदा काँग्रेस 40च्या आत येईल अशी शक्यता नाकारता येणार नाही. तेव्हा विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधींनी जबाबदारीनं बोललं पाहिजे आणि सगळ्या सत्ताधारी पक्षांनी बोललं पाहिजे. अर्थात पंतप्रधानांनी तिथं सांगितलं की बालबुद्धी आहे म्हणून, परंतु एकमेकाचे आरोप प्रत्यारोप राजकारणात चालत राहतील. परंतु आज जसं महाराष्ट्रामध्ये विनाकारण आरक्षणाच्या निमित्तानं मराठा आणि ओबीसी वाद राजकीय लोकांनी चालू केला, तसाच देशभरामध्ये हिंदू विरोध मुस्लिम असा वाद होण्याचं काही कारण नाही. पार्लमेंटमध्ये आणि विधानसभेमध्ये असे थेट जातीचे उल्लेख करून बोलता कामा नये. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि Aapla mann YouTube चॅनलला भेट द्या. कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नोंदवा. नमस्कार.